नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा एळकोट, एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा एळकोट. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाष्टमी या दरम्यान खंडोबा महाराजांचे नवरात्र म्हणजे षडरात्र उत्सव साजरा केला जातो. प्रतिपदा ते चंपाष्टमी या 6 दिवसामध्ये खंडोबा महाराजांनी मणी आणि मल या दोन असुरांशी युद्ध करून त्यांचा वध केला होता, म्हणून या दरम्यान खंडोबा नवरात्र साजरे केले जाते. तसेच आता महाराष्ट्राचे सहसा कुलदैवत हे खंडोबाच आहे. ज्याचं कुलदैवत खंडोबा आहे, खंडोबा महाराज आहेत, त्यांच्या घरामध्ये विधिवत घटस्थापना केली जाते. जसे की देवीच्या नवरात्रामध्ये देवीच्या नवरात्राच्या उत्सवाप्रमाणेच कुलधर्म कुलाचार केला जातो. तर खंडोबा नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करावी, प्रत्येक दिवसाचं महत्त्व काय, कुलधर्म कुलाचार कसा करावा, पंचमीला काय करावं, चंपाष्टीची पूजा कशी करावी, घटस्थापनेची संपूर्ण पूजा शास्त्रोक्त पद्धतीने किंवा विधिवत कशी करायची ती मी या पद्धतीत ती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बघा, यावर्षी म्हणजेच 2025मध्ये खंडोबा नवरात्रीची सुरुवात होत आहे 21 नोव्हेंबर 2025 रोजी आणि त्याची समाप्ती होईल चंपाष्टीला म्हणजेच 26 नोव्हेंबर 2025 रोजी किंवा 21 नोव्हेंबर रोजी आपल्याला घटस्थापना करायची आहे आणि 25 नोव्हेंबर रोजी पंचमी आहे आणि 26 नोव्हेंबरला घटविसर्जन करायचे आहे, म्हणजे चंपाष्टमी आहे. ज्याचं कुलदैवत खंडोबा महाराज नसतील त्यांनासुद्धा खंडोबा महाराजांची स्तोत्र, मंत्र, ग्रंथ सेवा अवश्य करावी, कारण खंडोबा महाराज भगवान शंकराचाच अवतार आहे आणि आपल्या सर्वांचे कुलदैवत भगवान शंकरच आहेत. बघा, तर जसं आपण नवरात्रीमध्ये घटस्थापना करतो त्याच पद्धतीने आपल्याला घटस्थापना करायची आहे, ते मी तुम्हाला प्रथम आता सांगते. बघा, घटस्थापना करण्यासाठी आपल्याला मातीचा कलश लागणार आहे, विड्याची पाने लागणार आहेत, सुपारी लागणार आहे, म्हणजे जे आपण घटस्थापना करण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. घटस्थापना करण्यासाठी आपल्याला मातीचा कलश, विड्याची पानं, सुपारी, नाणी आणि कलशाला बांधण्यासाठी दोरा अर्थातच कलावा लागणार आहे. धूप, दीप, कुंकू, हळद कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर गुलाल, पंचामृत हे सर्व साहित्य लागणार आहे. हे लागणारे सर्व साहित्य आपण आदल्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी जमवून ठेवायचे आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला घटस्थापना करता येईल. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी किंवा पहिल्या दिवशी प्रतिपदेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करून घ्यायचं. आपल्या देवघरातील सर्व देवांचे टाक पंचामृताने स्नान घालून घ्यायचे आहे. देवघर देखील स्वच्छ करायचे आहे. देवघराच्या ज्या सर्व मूर्ती असतील या सर्वांना स्नान घालावं. ज्याच्या घरी घटस्थापना असेल अशा सर्वांनीच घटस्थापना झाल्यानंतर देवांना स्नान घालायचं, पण चंपाषष्ठीच्या दिवशी देवांना स्नान घालावं म्हणून पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी सर्व ज्या मूर्ती असतील देवाच्या सर्वांना स्नान घालावं, फोटो असतील देवांचे सर्व स्वच्छ करून घ्यायचे. यानंतर घटस्थापना करावी. बघा, येथे एक गोष्ट लक्षात ठेवा की घट बसल्यानंतर आपल्याला देवांना चंपाष्टीपर्यंत हलवायचे नसते. ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये देवीचा घट बसवतो त्याचप्रमाणे खंडोबा षडरात्री देव घट बसतात अशी आमच्याकडे पद्धत आहे. पण तुम्हाला सांगत आहे आणि घट बसल्यावरती हीच पद्धत असू शकते. तर बघा, जिथे तुम्ही नवरात्रीत घटस्थापना करता त्याच ठिकाणी ही घटस्थापना करू शकता. प्रथम शुद्ध तुपाचा दिवा लावा, त्यावरती लावून घ्या आणि पूजा मांडून झाल्यावरती तुम्ही अखंड दिवा चालू ठेवू शकता. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून घ्या. चंदनपाट किंवा चौरंगावर तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकून घ्यायचे आणि ज्याप्रमाणे आपण नवरात्रीची घटस्थापना करतो अगदी त्याचप्रमाणे कुलचालाप्रमाणे मातीमध्ये आपण सप्तधान्य मिसळून घ्यायचे आणि एका टोपलीत माती घ्यायची, त्यामध्ये सप्तधान्य मिसळून घ्यायचे आहे. टोपलीच्या मधोमध पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळद, कुंकू, फुलं, अक्षदा व्हायची आहे. त्यानंतर कलशाला 5 नागवेलीची पानं लावायची आहेत आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे. या कळशावरती खालून वरून कुंकवानं 5 उभ्या रेषा काढा. कुंकवानं स्वास्तिक काढायचं आहे. नारळावरती देखील स्वास्तिक काढावं. चौरंगावरती आपल्याला डाव्या हाताला अक्षदा ठेवायच्या आहे. त्यावरती कळश मांडून ठेवा. कळशाच्या नारळाला गंध, फुलं, अक्षदा, फुलं अर्पण करा आणि विधिवत अशी घटस्थापना करा. जर तुम्ही देवाऱ्याजवळ घटस्थापना करणार असाल तर तुम्हाला गणपतीची सुपारी ठेवायची गरज नाही. मात्र तुम्ही देवाऱ्यापासून दुसऱ्या खोलीमध्ये जर घटस्थापना करणार असाल तर प्रथम मात्र तुम्हाला गणपती बाप्पांची देखील एक सुपारी जोड पानावरती अभिषेक करून घ्यावी. त्यानंतर खंडोबा महाराजांचा जो टाक आहे त्याला अभिषेक करणार आहोत. तामणामध्ये खंडोबा महाराजांचा टाक घ्यायचा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र म्हणा किंवा खंडोबा महाराजांचा एळकोट एळकोट जय मल्हार म्हटला तरीही चालतं. या मंत्र म्हणा, महाराजांचे ध्यान करा आणि त्यांना पंचामृताने स्नान घालावे. त्यानंतर तो टाक स्वच्छ पुसून जोड पानावरती स्वास्तिक काढावं कुंकवानं आणि त्यावरती हा जो खंडोबा महाराजांचा टाक आहे तो झोपून ठेवावा, कारण देवघटी बसत असतात म्हणून ते झोपून ठेवायचा असतो. आता बऱ्याच ठिकाणी नारळ किंवा नागवेलीची पानेसुद्धा लावली जात नाहीत, त्याऐवजी भंडारा घेतला जातो एका डिशमध्ये किंवा वाटीमध्ये आणि त्यामध्ये खंडोबाचा टाक ठेवला जातो आणि जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही घटस्थापना करू शकता. तसेच घटाच्या डाव्या उजव्या बाजूला नागवेलीची 2 पाने घ्यायची आहे, जोडपान, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. ती जी सुपारी म्हणजे म्हाळसा देवीचं रूप असणार आहे आणि उजव्या बाजूला जोडपानावर दुसरी एक सुपारी स्थापन करायची आहे, ती म्हणजे बानुदेवीची. आता त्या 2 सुपारीची पूजा करायची, त्यांना देखील स्नान घालून त्यांची पूजा करून पंच हळद कुंकू अक्षदा व्हायची. आता शंख आणि घंटेचे पूजन करावे. शंख तामणामध्ये घ्यायचा, स्नान घालायचं, स्वच्छ पुसून घ्यावा. आपल्या उजव्या हाताला शंखाची स्थापना करा. शंखाला गंध लावा आणि फुलं अर्पण करा. अक्षदा वाहू नका आणि डाव्या बाजूला घंटा स्थापित करा. घंटेला देखील स्नान घाला. घंटा स्वच्छ पुसून घ्या. थोड्याशा अक्षदा फुलं ठेवून त्याची पण पूजा करून घ्यावी. त्यानंतर तुमच्याकडे मल्हारी सप्तशती ग्रंथ असेल तर त्याची देखील तुम्हाला एक नवीन वस्त्रावरती ठेवून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रीमध्ये अखंड ज्योत लावतो तशीच षडरात्र उत्सवात देखील देवासमोर आपल्याला अखंड ज्योत दुहेरी वात लावायची आहे. त्यासाठी मोठी जोडवात तयार करून घ्यायची. अखंड दिवामध्ये आपण ज्याप्रमाणे मोठी वात तयार घालतो त्याप्रमाणे ह्या दिव्यामध्ये अखंड वात घालायची. त्या वातीसाठी कापूस किंवा कलवा दोन्हीपैकी काही वापरू शकतात. अखंड दिवा आपल्याकडून विझणार नाही याची आपण काळजी घ्यायची. त्यासाठी दिव्याचा आकार मोठा घ्यायचा आहे. नवरात्रीत मोठा तुम्ही दगडी दिवा ठेवू शकतात किंवा तुमच्याकडे मोठ्या पत्र्याचा किंवा मातीचा दिवा असेल तोही ठेवू शकतात. एका भांड्यामध्ये तो दिवा ठेवायचा, म्हणजे त्यातून जर तेल खाली आलं तर ते भांड्यामध्येच राहील, बाकी इकडे तिकडे कुठेही तेलगट होणार नाही. आणि ज्या पाटावर फक्त खंडेरायाचा टाक आणि आपण तिथे घटी बसवू शकतो, घट बसवू शकतो. समजा तुम्ही जर कळसावरती नारळ ठेवलेला असेल तर दुसरीकडे एका नागवेलीच्या जोडपानावरती खंडोबा महाराजांचा टाक तुम्ही ठेवायचा आहे. किंवा आपल्या देवघरातील जर तुमच्याकडे सगळी देवघटी बसवण्याची पद्धत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही घटस्थापना करू शकता. म्हणजेच काय करायचं आहे, तुम्हाला जोडपानावरती घटस्थापनेची फक्त खंडेरायाचा टाक ठेवायचा आहे, बाकीचे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पूजू शकता. पहिल्या दिवशी घटस्थापना केल्यानंतर घटाला नागवेलीची 5 किंवा 7 पानांची माळ अर्पण करायची असते आणि त्यानंतर 6 दिवस घटाला पिवळ्या फुलांच्या माळा घालायच्या. दररोज घटाला पाणी देखील घालायचं आहे. दररोज विधिवत आरती करायची आहे. प्रथम तुम्ही गणपती बाप्पांची आरती करावी, त्यानंतर तुम्ही शंकरा महाराजांची आरती करावी आणि जितकी सेवा होईल तितकी या कुलचालाप्रमाणे आणि षडरात्र उत्सवात आपण कुलदेवाची सेवा करायची आहे. या श्री खंडोबा नवरात्र उत्सवात तुम्ही उपवास देखील करायचा आहे. घटस्थापना केलेली असेल तर घरातील एका व्यक्तीने तरी उपवास करायचा आहे. हे नवरात्र पुरुष मंडळीने केलं तरी अधिक चांगलं राहतं. त्यासाठी तुम्ही फलाहार करून हा उपवास करू शकतात किंवा सकाळी दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी सुद्धा उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने देखील तुम्ही नवरात्रीचा उपवास करू शकतात. तसेच तुम्ही नवरात्री प्रमाणे आपण जे भगर किंवा इतर पदार्थ, फराळाचे पदार्थ खात होतो ते देखील तुम्ही खाऊ शकतात. अशा पद्धतीने घटस्थापनेची पूजा झाल्यानंतर रोज टाकावरती दुरूनच आपण हळद कुंकू व्हावं, भंडारा म्हणजेच हळद व्हावी. रोज टाकाला स्नान घालायची गरज नाही. तसंच देवांना देखील स्नान घालू नका, कारण देवघटी असतात. दुरूनच आपण टाकायची किंवा फोटोची पंचोपचारी पूजा करावी. गंध व्हावं, अक्षदा व्हायची, फुलं व्हावी, धूप दीप नैवेद्य आपण जे घरात बनवतो सकाळ संध्याकाळ त्याचा नैवेद्य या पूजेला दाखवायचा आहे. सकाळ संध्याकाळ आरती करायची आणि ते 6 दिवस असतात. प्रतिपदा, घटस्थापना ते चंपाषष्ठी या दरम्यान कुलदैवत खंडोबा महाराज यांचा जेवढा आपल्याला सेवा करता येईल तेवढी आपण करता यावी.
तुमच्या घरामध्ये जर कोणाचं लग्न जमत नसेल किंवा काही अडीअडचणी असतील तर तुम्ही त्यासाठी तुम्ही खंडोबा नवरात्रीमध्ये घटस्थापना करा. आपल्या कुलदेवी कुलदेवाची नक्की सेवा करा. लग्न जमण्यात जे काही अडथळे येत असतील ते दूर व्हायला मदत होतील. त्याचबरोबर आपल्या घरातील सर्वांना सुखसमाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा. आपल्यावर जी काही संकट असतात ती नाहीशी व्हावीत यासाठी षडरात्र उत्सव काळामध्ये आपण घरामध्ये रूढीप्रमाणे आपण कुलधर्म कुलाचार पाळायचा आहे. मांसाहार, मद्यपान या काळामध्ये वर्ज्य करायचे आहे. घरामध्ये नियम व्रत पाळायचे आहेत. उपवास करायचा आहे. आपण आचरण शुद्ध ठेवायचे. घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न ठेवायचे. दररोज घटाला नैवेद्य दाखवायचा आहे. शेवटच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला महानैवेद्य बनायचा आहे. महानैवेद्य दाखवून आपल्याला घट विसर्जन करायचे आहेत. वांगे षष्ठीच्या दिवशी म्हणजे चंपाष्टमीला पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी, रोडग्या किंवा भाकरी बनवायची आहे. हीच ती परंपरा आहे. तर त्याचा समावेश देखील आपल्याला या महानैवेद्यामध्ये करायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे बाजरीचा रोडगा आणि वांग्याचं भरीत हे महत्त्वाचा नैवेद्य असतो. पुरणपोळीसोबतच आपल्याला बाजरीचा रोडगा आणि वांग्याचं भरीत देखील ठेवायचं आहे. हा महानैवेद्य दाखवून आपल्याला घटविसर्जन वांगे षष्ठीच्या दिवशी अर्थात चंपाष्टमीच्या दिवशी करायचं आहे. चंपाष्टमीच्या दिवशी घटाची आरती करताना आरतीसाठी कणकेचे किंवा पुरणाचे दिवे बनवायचे आहेत. या काळामध्ये मल्हारी महात्म्य किंवा मल्हारी स्तोत्राचं श्रवण पठण आपल्याला करायचं आहे. त्याने खंडोबा महाराज लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनात ज्या काही अडीअडचणी असतील ते दूर करतात. कुलधर्म कुलाचार करत असताना महत्त्वाचा जो कुलाचार असतो तो असतो म्हणजे उपवास. उपवास कोणी करावा? घरातील जो कर्ता पुरुष असतो तो प्रथम अधिकार असतो. समजा त्याला शक्य नसेल तर कुलस्त्रीने उपवास करावा. त्यांनाही शक्य नसेल तर घरातील मोठा जो मुलगा असतो किंवा त्याची बायको त्यांनीही उपवास केला तरी चालतो. कोणी कोणी उठता आणि बसता असा पण उपवास करू शकता. जर ज्यांना 5 दिवस शक्य नसेल त्यांनी उठता आणि बसता उपवास केला तरी चालेल. पंचमीच्या दिवशी काय करायचं आहे तर 25 नोव्हेंबर 2025 रोजी पंचमी आहे. एक महत्त्वाची तिथी मानली जाते. या षडरात्र उत्सवामधील या दिवशी बाजरीच्या पिठाचे नागदिवे केले जातात. 5 नागदिवे बनवायचे, सोबत 2 मुटके बनवायचे. एका ताटामध्ये किंवा तामणामध्ये नागदिवे घ्यावेत आणि मुटके घ्यावेत. शुद्ध तूप दिव्यामध्ये घालून दिवे प्रज्वलित करायचे आणि घटाला ही घटाची ही जी पूजा करायची असते त्या पूजाला दिव्यानी ओवाळायचं. संध्याकाळच्या वेळेला आपल्याला हा विधी करायचा आहे. पंचमीची अशा पद्धतीने पूजा केल्यानंतर 26 नोव्हेंबर रोजी चंपाष्टमी आहे. चंपाष्टमीच्या दिवशी आपल्याला नवरात्रीची सांगता करायची असते. तर बघा, चंपाष्टमी संदर्भातला व्हिडिओ येईल, त्यामध्ये मी तुम्हाला चंपाष्टमी संदर्भातील संपूर्ण माहितीसह घटविसर्जन कसे करायचे तो व्हिडिओ मी नक्की टाकेल. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहायला विसरू नका. तर मंडळी, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की षडरात्र उत्सव म्हणजे काय असतो, त्याचबरोबर खंडोबा नवरात्रीत घटस्थापना कशी करायची, घटाला शेवटच्या दिवशी महानैवेद्य काय दाखवायचा, अशी सगळी माहिती सांगितलेली आहे. तरीही तुमच्या मनात काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच मी ट्राय करते.
खंडोबा नवरात्रीत बऱ्याच घरामध्ये घटस्थापना केली जात नाही, तर तुमच्याकडे खंडोबा नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जाते का? कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यापासून अगदी मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार.